shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील एका 17 वर्षीय मुलीला अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना बुधवारी दुपारी घडली आहे. याबाबत मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात मुलीला पळवून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे करत आहेत. शाळेच्या आवारात फिरण्यास विरोध केल्याच्या वादातून एकाने मारहाण करत शिवीगाळ करून महिलेचा विनयभंग केल्याची घटना नगर तालुक्यात गुरुवारी दुपारी 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी एकावर MIDC police ठाण्यात मारहाण व विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत 35 वर्षीय महिलेने फिर्याद दिली आहे. ahmednagar येथील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रशिल्पकार प्रमोद कांबळे यांच्या कल्पकता आणि अभ्यासातून तयार झालेल्या फायबर मॉडेलपासून अयोध्येतील राम मंदिर परिसरात रामायणातील प्रसंग साकारणारे दगडी शिल्प तयार करण्यात येणार आहेत. आतापर्यंत 8 फायबर मॉडेल अयोध्येला रवाना झाले आहेत. त्यातील एक श्रीराम दरबाराचे मॉडेल नगर शहरातील गौरी घुमट भागात सोमवारी दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. नगर शहरासह जिल्ह्यात खून, खुनी हल्ले असे रक्तरंजित गुन्हे करून सर्वसामान्यांमध्ये दहशत पसरवली जात आहे. कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या पोलिसांना उद्यास येऊ पाहणाऱ्या भाई दादांना वेळीच आवर घालणे गरजेचे आहे. अन्यथा गँगवॉरला रोखणे तोफखाना कोतवाली पोलीस ठाण्यासमोर मोठे आव्हान ठरणार आहे. कारण रेकॉर्डवरील गुन्हेगार व त्यांच्या टोळक्यांचा उच्छाद वाढत चालला असून किरकोळ कारणातून खुनी हल्ले यांसारख्या घटना घडत आहेत. राज्य सरकारने मराठा समाजाचे मागासलेपण तपासणीसाठी राज्य मागासवर्गीय आयोगामार्फत 23 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. यासाठी सर्व शासकीय यंत्रणा कामाला लावली आहे. ahmednagar महानगरपालिका हद्दीतील मराठा सर्वेक्षण होणार असून त्यासाठी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे नोडल अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. सर्वेक्षणासाठी 390 मनपा कर्मचारी व 511 मनपा व खासगी शिक्षकांना 21 व 22 जानेवारी रोजी ट्रेनिंग देण्यात येणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.